आशिया चषक स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तानमध्ये फायनल लढत होतीये. एकेचाळीस वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच आता भारत आणि pakistan आशिया चषकाच्या फायनलमध्ये भिडणार आहे. हाय व्होल्टेज फायनल सामन्यापूर्वी भारतीय संघाचे तीन महत्त्वाचे फलंदाज मात्र जखमी आहेत, त्यामुळे चिंता वाढली आहे. अभिषेक शर्मा, हार्दिक पंड्या आणि तिलक वर्मा यांना दुखापत झाली आहे. आज दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर संध्याकाळी आठ वाजता हा सामना रंगणार आहे. तर भारत pakistan सामना pvr मध्ये आयोजित करण्यात आलाय. मात्र याच सामन्याला आता ठाकरेंची shivsena विरोध करते, आक्रमक झाली आहे. चित्रपटगृह हे चित्रपटासाठी आहे, देशविरोधी शोसाठी नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रे यांनी पोस्ट करत विरोध दर्शवलाय. नफा कमवण्यासाठी भारत पाक सामना प्रसारित करण्याचं धाडस करू नका, असा देखील इशारा अखिल चित्रे यांनी दिलाय. भारत pakistan सामना थांबव दाखवणं थांबवा, अन्यथा जनतेचा रोष सहन करावा लागेल, असं देखील ते म्हणताय. तर pvr सिनेमाजने आजचे शंभर शो अखिल चित्रे यांच्या इशाऱ्यानंतर रद्द केले आहेत.
खरं तर भारत pakistan म्हटलं की उत्साहाचं वातावरण या आधीपर्यंत आपल्याला पाहायला मिळालं, कारण की ती एक अ- अटीतटीचा तो सामना पाहायला मिळायचा आणि भारत विजयी नेहमीच झालेला पाहायला मिळाला. असं सगळं असताना यावेळेस म्हणजे या आधीच्या मॅचमध्ये सुद्धा शिवसेनेकडून विरोध करण्यात आला होता की याचं प्रक्षेपण कुठेही झालं पाहिजे नाही, अन्यथा टीव्ही फोडण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. आता pvr ह्याचं प्रक्षेपण करणार होतं, त्याला तुम्ही विरोध केला. या विरोधानंतर नेमकं काय घडलेलं आहे?
सर्वप्रथम तर pvr आयनॉक्स यांचं काम काय, तर यांचं काम आहे चित्रपटगृह आहे ना, ते चित्रपट दाखवणे. भारतीय भारतीयांना जे काय संवेदना जे काय भारतीयांचे आहेत ते जर यांना कळत नसतील आणि जर या प्रत्येक गोष्टीचा व्यापार करणार असतील तर याचा विरोध झालाच पाहिजे. आता ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्रीने अशा प्रकारची परवानगी दिल्यानंतर पहिला सोनीला वाटलं की आम्ही कोणत्याही प्रकारची ॲग्रेसिव्ह ॲड करू शकतो, आम्ही भारतीयांच्या जखमीवर मीठ चोळू शकतो आणि त्याच्या प्रकारे एक त्याला काय म्हणतात एक वेगळ्या प्रकारचं ग्लॅमर आणू शकतो आणि ते आम्ही करू. पण शिवसेने तिथे देखील गेल्या रविवारी सोनीला माफीनामा देण्यासाठी आणि ते सगळे ॲड मागे घ्यायला भाग पाडलं. आज अशाच प्रकारचं कृत्य हे आयनॉक्स पीव्हीआरनी केलं. तिकीट विक्री करायला निघाले म्हणे एशिया कपची मॅच फायनल दाखवणार. आत्ता मी आपल्या माध्यमातून हे सांगतो की shivsena जरी खरी ओरिजिनल ठाकरेंची shivsena, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena ही जरी मुंबईत असली तरी इतिहासात आणि आज वर्तमानात आणि भविष्यात मुंबईतनं जर शिवसेनेने एखादं अल्टिमेटम किंवा फतवा काढला किंवा एखादा आदेश दिला तर तो पूर्ण होतो.
आणि त्याची आज प्रचिती आलेली आहे. पूर्ण देशभरात कुठेही इंडिया पाकिस्तानची मॅच हे pvr आयनॉक्स दाखवणार नाही.
धन्यवाद अखिलजी, आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल. आपण जर पाहिलं तर pvr असेल किंवा आयनॉक्स असेल, जे आज लाईव्ह स्ट्रीमिंग हे करणार होती या सामन्याची, ती रद्द करण्यात आली. फक्त महाराष्ट्रातली नाही तर शिवसेनेच्या या सगळ्या अल्टिमेटम नंतर आता देशभरातली सुद्धा स्क्रीनिंग ही केली जाणार नाही नसल्याचं हे पीव्हीआरच्याच काही वरिष्ठ व्यक्तींनी शिवसेनेच्या या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अमय स्वामी, धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.